ग्रोहिट.
अ, नमस्कार, मी गणेश दूध मोगरे, ग्रोइट इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बघतच आहात की सा सावरगाव या गावामध्ये आलो आहेत आणि गावातील अ, शेतकरी आपल्या बरोबर आहेत. भाऊ, आपला परिचय द्या.
दमोता अण्णा मस्के, राहणार सावरगाव मस्के, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ओके. आणि आता हे भेंडीचा प्लॉट आहे, तर तुम्ही काय सांगाल या प्लॉटबद्दल आणि जे तुम्ही मल्चिंग यूज करता त्याबद्दल?
मल्चिंग आम्हाला चांगली वाटली
बरोबर.
आणि कंपन्याची जरा हे आहे थोडे ला साधी.
हं. तुम्हाला म्हणजे आता बाकीची तुम्ही मल्चिंग यूज केली आणि ह्या मल्चिंगमध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
थोडा फरक वाटला म्हणा. तसं अं, पांढऱ्यामुळे हे ते झाड वगैरे चांगलं झालं.
बरोबर. आणि भाऊ, तुमचा काय परिचय?
विष्णू आसाराम.
बरं. आणि तुम्ही ह्या प्लॉटवर आले, काय बघून आले?
ते मल्चिंग आणि झाडाची संख्या बघून आलो, झाडाची क्वालिटी बघून आलो.
बरोबर. तुम्हाला काय वाटलं?
मल्चिंग मध्ये फार चांगलं वाटलं आम्हाला.
बरोबर.
हे लांब लांब होते ज्यावेळेस हे आ- आथरत होते त्यावेळेस काही फाटफूट झाली नाही.
हो. तुम्ही पाहिलं आथरताना यांना, तर त्यावेळेस तुम्ही तेव्हापासून तुम्ही पाहत आले ह्या मल्चिंगला, तर तुम्हाला तेव्हापासून काय वाटलं?
हो. हो. मल्चिंग भारी क्वालिटीची वाटली जरा.
बरोबर. आणि आता सध्या आथरल्यानंतर याच्यावरती आता सध्या भेंडीचे झाड आहेत. आता सध्या तुम्ही हे झाड बघून काय सांगताल समजा?
हो, हे झाड चांगल्या क्वालिटीचे.
बरोबर. तर मग आता तुम्ही समजा अदर कंपनीची मल्चिंग यूज करताय, तर मग तुमची आता ही मल्चिंग यूज करायची अं, हे बघून मानसिकता झाली आहे का?
हो, आधार कंपनी. हो, झाली की.
म्हणजे आणि तुम्ही समाधानी आहात का समजा मल्चिंग यूज करून?
हो हा.
अजून तुम्ही कंपनीबद्दल काय सांगताल?
हं, चांगलं वाटलं कंपनीचं काम हे ते.
बरोबर.
मल्चिंग पण चांगली वाटली.
हो.
अजून काही आमचे आम्ही काही दुसरे मा आले नाही कोणी अजून कंपनीचे.
बरोबर. हम्म, हम्म.
तुम्ही वारंवार येता.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आपली कंपनी ही अं, वारंवार प्लॉटवरती
हां.
ठीक आहे.
येते आणि संवाद साधते,
हां.
हो.
जेणेकरून तुमच्या अडचणी असतील काही तर त्या दूर होतात.
हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे भाऊ याच्याबद्दल, कंपनीबद्दल, की कसं वाटलं समजा?
कंपनी बरोबर बद्दल चांगलं वाटलं.
हम्म.
कंपनीवाले वारंवार येतात प्लॉटवर, संवाद करताय, शेतकऱ्यांना त्यांचे काय अडचणी काय नाही ते विचारतात.
बरोबर. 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 आणि अजून तुमच्या कंपनीकडून काय अपेक्षा आहे?
पिकाबद्दल पिकाबद्दल भरपूर अशी माहिती देतात.
ओके.
आम्हाला असंच वाटतं की बाकीच्या कंपन्यांना पण यावं, शेतकऱ्यांना बी अ, वेळेवर मदत करावं, काही वेळेवर काही माहिती द्या.
ओके. बरोबर. बरोबर. आणि आमच्या कंपनीकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
तुमच्या कंपनीकडून हे फार चांगलं गोष्ट आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाणे, त्यांना मल्चिंगबद्दल विचारणे, मल्चिंग कशी आहे, काय कशी आहे, काही शेतकऱ्यांची अडचण आली तर ते दूर करतात, त्यांना समजून सांगतात.
ओके. ओके. एकंदरीत तुम्ही समाधानी आहे.
हा, एकंदरीत समजून.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगता?
बाकी शेतकऱ्यांना तेच सांगतात की नंतर कधी आपण प्लॉटवर मल्चिंग आतरायची असली तरी त्यांच्याच कंपनीची आतरा.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद. मी आहे ग्रेडचा शेतकरी, तुम्ही पण व्हा.
मी आहे ग्रोइटचे शेतकरी, तुम्ही पण व्हा.
Grow it. We help you grow.